नमस्कार मित्रांनो, अ, अंबड तालुक्यातील घटना सध्या ताजी असताना तीन वर्षाची मुलगी गेल्या वीस दिवसापासून घरी आली नाही, त्यामुळे काल मूक मोर्चा निघाला होता. तर लगेच एक दुसरी घटना आपण बघत आहोत की सोळा वर्षाच्या मुलीला घरी येऊन घरी येत असताना अ, या नराधामांनी त्यां तिला बेशुद्ध करून गाडीमध्ये टाकून घेऊन जात असताना ही घटना शेतकऱ्याला कळाली. त्यानंतर शेतकऱ्याने समोर ट्रॅक्टर आडवा लावून त्या मुलीचे प्राण वाचवले. तर आपल्या मुलांची काळजी घ्या, आपली मुलं वेळेवर घरी येतात की नाही ह्याच्याकडे लक्ष द्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्या अंबड तालुक्यातील इकरा तीन वर्षाची मुलगी गेले वीस दिवस झाले गायब आहे. काल मोठ्या संख्येने सर्व समाजातील लोक रस्त्यावर उतरले होते व आपण मूक मोर्चा सुद्धा काढला. आता मी एक नवीन बातमी ऐकली, कालच एक मुलगी बेशुद्ध करून सोळा वर्षाची मुलगी तिला किडनॅप केलं होतं, परंतु शेतकरी तिथे होता. शेतकऱ्याने बघितल्यानंतर ट्रॅक्टर आडं लावून ती गाडी अडवली व त्या मुलीला सुखरूप वाचवलं. तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. तो कृपया करून तुम्ही काय करावं.